परळीतल्या हत्यांच्या मालिकांवर बोट ठेवत भाजप नेते सुरेश धस यांनी पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. महादेव मुंडेंच्या हत्येचे आरोपी आकाच्या पुत्राच्या जवळचे होते असा गौप्यस्फोट करत त्यांनी परळीतल्या अनेक हत्यांवर चौकशीची मागणी केली. पाहूया हा रिपोर्ट.
चेतना कळसेपासून संतोष Deshmukh पर्यंत, आणि हा आता मी सांगितलेला मुंडे, अजून तर त्याचा काहीच नाहीये.
आजवर परळीत पडलेल्या खुनाचे पट जर उलगडले गेले तर एखाद्या क्राईम सिंडिकेटची वेबसिरीजही फिकी पडेल. इतक्या किडामुंग्यांसारखे गेल्या काही दशकात इथे खून झाले. अनेक घटना तर आजही गूढ बनूनच राहिल्या. साल 1997-98चं, ठिकाण परळी. एका कला शिक्षकाची तरुण मुलगी जळून मरते. तिच्या मृत्यूनंतर तिचे वडीलही गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवतात. पुढे काही काळ साऱ्या कुटुंबाची वाताहत होते. पण तरुणीसोबत नेमकं काय घडलं होतं हे कधीच बाहेर येत नाही. साल 2001, ठिकाण परळी. Sangeet Dighole नावाच्या राजकीय कार्यकर्त्याचा भर दिवसा परळी कोर्टासमोर खून होतो. जवळपास 100 लोक उघड्या डोळ्यांनी हत्या पाहतात, पण दहशतीमुळे साक्ष द्यायला एकही पुढे येत नाही. आरोपी पुरावे अभावी निर्दोष ठरतात. साल 2008, ठिकाण परळी. दिघोळेंच्या हत्येचा आरोपी असलेला किशोर फडची हत्या होते. आरोपी पुराव्यांअभावी निर्दोष सुटतात. नंतर साल 2015 पुन्हा आधीच्या हत्येतील आरोपी काकासाहेब गर्जेची हत्या होते. त्या प्रकरणाचाही पुढे सोक्षमोक्ष लागत नाही. संतोष Deshmukh हत्येनंतर या साऱ्या हत्यांची कहाणी सांगणारा एक व्हिडिओ कमलाकर राऊत नावाच्या व्यक्तीनं केला होता, ज्यावरून त्यांना अनेक धमक्याही आल्या.
काय झालं संगीत दिघोळेचं? Sangeet Dighole आणि किशोर फड यांच्यामध्ये कोणी लावून दिलं? यांनीच लावून दिलं. Sangeet Dighole यांची हत्या 2001ला घटस्थापनेच्या दिवशी होते. किशोर फड हत्या करतो. किशोर फडची हत्या बरोबर 7 वर्षांनी त्याच दिवशी होते, विजयादशमीच्या दिवशी 2008ला. कोण करतो हत्या? काकासाहेब गर्जे. पुन्हा 2015ला काकासाहेब गर्जे यांची हत्या होते. कधी? घटस्थापनेच्या दिवशीच, बरोबर 7 वर्ष.
या साऱ्या घटनांवर भाजपच्या सुरेश धसांनी पुन्हा एकदा बोट ठेवत चेतना कळसेपासून ते संतोष देशमुखांपर्यंतच्या घटनांचा उल्लेख केलाय.
2 दशकांपूर्वी परळीत कळसे नावाचं कुटुंब राहत होतं. तरुणी चेतना कळसेचे वडील कला शिक्षक होते. सुखानं नांदणाऱ्या या मध्यमवर्गीय कुटुंबात अचानक एके दिवशी चेतना कळसेचा जळून मृत्यू होतो. काही दिवसांनी तिचे वडील गळफास घेऊन आत्महत्या करतात. चेतना कळसे जळली की जाळली गेली याबद्दल परळीत नाव न सांगता अनेक लोक आपापली माहिती सांगतात.
संगीत दिघोळेपासून हे संतोषपर्यंत सगळ्यांच्या ज्या याद्या वाचल्या त्यात एकच गायकवाड आणि संतोष देशमुख, बाकी सगळे वंजारी समाजाचे माणसं मारले गेलेले, सगळेचे सगळे वंजारी आहेत. वंजारी माणसं मारता तुम्ही आणि वरून वंजारी समाजाचा पुळका आणता, ही कुठली पद्धत आहे हो? 10 ते 15 मर्डर झाले, त्यातले 13 वंजारी समाजाचे आहेत ना. हे कळशाचं जे प्रकरण आहे, आर्ट टीचर होते तिथं कला शिक्षक, कला शिक्षकाची मुलगी जाळून मारली, नंतर ते पाहून कला शिक्षकांनी फाशी घेतली.
धक्कादायक म्हणजे धसांनी गेल्या वर्षी झालेल्या महादेव मुंडेंच्या हत्येच्या प्रकरणातही गौप्यस्फोट केलाय. 22 ऑक्टोबर 2023ला परळीत दुधाचा व्यवसाय करणाऱ्या महादेव मुंडेंची हत्या झाली. त्यात वाल्मिक कराडच्या मुलासोबत फिरणारे अनेक आरोपींना अभय दिलं गेल्याचा आरोप करत धसांनी त्यातल्या आरोपींच्याही अटकेची मागणी केली.
महादेव दत्तात्रय मुंडे, गाव कनेरवाडी, याचा खून झाला दिनांक 22 ऑक्टोबर 2023ला परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला. पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस PI होते, त्यांनी याचा छडा लावला, याच्यातले आरोपी डिटेक्ट केले, परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही, यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे? राजाभाऊ फड व इतर 3-4 6 आरोपी आहेत अद्यापर्यंत. आणि हे 6च्या 6 आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत. या खुनाचा तपास लागलेला नाही, किती वाईट आहे. आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात. या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला?
परळीतले काही स्थानिक सांगतात की हत्यांची ही मालिका प्रामुख्यानं 2001 पासून म्हणजे संगीत दिघोळेंच्या हत्येनं सुरू झाली. सर्वांवर दहशत माजवणारा दिघोळे हा TP मुंडेंचा कट्टर समर्थक होता. राजकीय महत्वाकांक्षेपोटी TP मुंडेंसह दिघोळे आणि इतर कंपनी वेगळे होऊन राष्ट्रवादीत गेले. 2001ला मुंडे समर्थक किशोर फडसह इतरांवर दिघोळेंच्या हत्येचा आरोप झाला. दिघोळेसारखा दहशत पसरवणाऱ्या व्यक्तीच्या हत्येशी नाव जोडलं गेल्यानं किशोर फडचंही प्रस्थ वाढलं. फडच्याही राजकीय आकांक्षा मोठ्या होऊ लागल्या. त्याच महत्वाकांक्षेपायी त्यानंही राष्ट्रवादीत प्रवेश केला. पण 2008ला किशोर फडचीही धारदार शस्त्रानं हत्या झाली. या प्रकरणात मुंडे समर्थक काकासाहेब गर्जे आणि बबन गित्ते आरोपी झाले. नंतर 2015ला काकासाहेब गर्जे यांचीही हत्या झाली.
पुढे यातील दुसरे आरोपी बबन गित्ते 2024ला धनंजय मुंडेंविरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आले. कधीकाळचे कट्टर मुंडे समर्थक राजकीय वादातून कट्टर विरोधक बनले. यंदाच्या विधानसभेला बबन गित्ते धनंजय मुंडेंविरोधात उमेदवार असण्याची चर्चा होती. मात्र त्याआधी सरपंच बापू आंधळे हत्येत बबन गित्तेचं नाव आलं आणि ते फरार झाले.
निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता, मुस्लिम समाजाचा. पंडितांना पडले आणि हा निवडून आला. एक महिन्यात टोकवाडीच्या तिथं ॲक्सिडेंट होऊन गेला. तिथले लोक काय म्हणते त्याबाबत तुम्हीच जा आणि टीव्हीवाल्यावर तुमच्या पाया पडतो, लाका खालचं दाखवा. निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच, आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं. संगीत दिघोळे, वसंत गीते, किशोर फड, काका गर्जे, पांडुरंग गायकवाड, बंडू मुंडे, बापू आंधळे एवढे मर्डर झालेत. आणि ह्या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली, बेरीज करा, या अख्खं अर्ध पाव 75% पान भरलं. आणि वैशिष्ट्य असं आहे, खून करणारे बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत. हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या. आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले.
की महादेव मुंडे प्रकरण हत्या प्रकरणी जे आरोपी होते त्यांना न अटक करता राजाभाऊ फड यांना आरोपी करा असा दबाव मंत्री महोदय Dhananjay Munde यांचा पोलीस प्रशासनावर होता. आणि ते का होता? एक तर पळीच येणारी विधानसभा निवडणूक मी पवार साहेबाच्या पक्षाकडून लढवू नये म्हणून धनंजय मुंडेंनी मला आरोपी करण्यासाठी पोलीस प्रशासनावर दबाव टाकला होता. आणि हे पळीत चालू आहे. एक तर कोणत्या तरी खोट्या केसमध्ये अडकायचं नाही तर मारून टाकायचं, पण विरोध तिथं तयार, विरोधक तयार झाला नाही पाहिजे, त्यांच्याविरोधात कोणी इलेक्शन लढलं नाही पाहिजे, त्यांची मोनोपोली तिथं राहिली पाहिजे आणि समाजाचा फायदा फक्त धनंजय मुंडेंनी घ्यायचा, दुसरा समाजात कोणी राजकारणात मोठा झाला नाही पाहिजे, म्हणून माझं नाव या प्रकरणात अडकण्यासाठी धनंजय मुंडेंचा दबाव होता.
साऱ्यात धक्कादायक म्हणजे की यातल्या काही घटना 90च्या काळात घडल्या, मात्र परळीत आजही कुणी त्यावर जाहीरपणे बोलायला तयार होत नाही. कुणाचं नाव घेऊन किंवा आरोपी करून बोलणं तर दूरच, पण साधं घडलं काय होतं हे सुद्धा बोलण्यास जुने जाणते लोक फारसे धजावत नाहीत.
विश्वासच कुणावर ठेवतो? पोलीस यंत्रणेवर. मग एवढा अत्याचार करून, इतकं बेरहम मारून, मग पोलीस यंत्रणाच आपल्या साथीने नसल्यास आता 14 महिने उलटून गेलेत.
तुम्ही औरंगाबादला कधी पिटिशन दाखल केलं या संदर्भामध्ये?
आम्ही औरंगाबादला पिटिशन सानप साहेबाच्या म्हणण्यानुसार केली. सानप साहेब काय म्हणले, माझं बोलणं झालं नाही सानप साहेबासोबत, माझ्या मोठ्या भावाचं बोलणं झालं.
काय म्हणले माझं सानप साहेब, काय बोलणं झालं तुमचं? काय म्हणले सानप साहेब म्हणले?
सानप साहेब काय म्हणले, मी 2 दिवसात अटक करतो म्हणले, 2च दिवसात हे आरोपी सगळे अटक करतो म्हणले. मग तर त्यांची अचानकच बदली झाली. मग ते डायरेक्ट भावाला काय म्हणले, तुम्ही LCB दाखल करा. मग भावाने वकिलाच्या माध्यमातून औरंगाबादच्या हायकोर्टात केस दाखल केली. तरी पण त्याला 8 महिने उलटून गेले त्या केसला, पण तारखीवर तारखीच देत राहत. नवनीत कावत SP sir जे आहेत त्यांना फक्त मी एवढंच म्हणलं की तुम्ही आलात, तुमच्यात काहीतरी मला वाटलं की मला काहीतरी आशेची किरण भेटल.
अक्षय मंकनीसह संभाजी मुंडे, TV9 marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.